शरद पवार या वयात काडी आणि पेट्रोल घेऊन फिरतात, उद्धवची लायकी नाही मोदींना बोलण्याची, नारायण राणे. उद्धव ठाकरे कोण आहे, त्याची लायकी आहे का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बोलण्याची, अशा शब्दात भाजपचे खासदार नारायण राणे उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. शरद पवारांचं वय त्र्याऐंशी झालं असलं तरी स्वतःच्या जातीला न्याय देता आला नाही, ते आता लावालाव्या करत फिरत आहेत असंही ते म्हणाले आहेत. रविवारी महाविकास आघाडीने राज्य सरकारविरोधाचं जोडे मारो आंदोलन केलं, त्याला नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उत्तर दिलंय. नारायण राणे म्हणाले की शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलाय तो माझ्या मतदारसंघात आहे, म्हणून मी आज पत्रकार परिषद घे घेत आहे. तो पुतळा पडला हे दुर्दैवी, पण सामनामध्ये ज्या प्रकारची भाषा वापरण्यात आली तशी वापरू नये. मुख्यमंत्र्यांना गेट आउट म्हणणारे उद्धव ठाकरे कोण आहेत? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना असं कोण बोलतं? कोण आहेस तू? उद्धव ठाकरेंवर टीका करताना नारायण राणे म्हणाले की यांनी महाराष्ट्राची माफी मागितली नसती तर महाराष्ट्राने यांना संपवलं असतं, असं उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना उद्देशून बोललं होतं. उद्धवा, तुझी लायकी नाही मोदींना बोलायची, तुझ्यासारखा भ्रष्ट माणूस मी बघितला नाही. एकदा एक काम करण्यासाठी यांनी बिल्डरकडून तीन लाख रुपये घेतले होते. आमच्या रवी शेंडगेकडून मिलिंद नार्वेकरने तीन लाख रुपये घेतले होते. आदित्य ठाकरेने पंधरा टक्के कमिशन घेतलं होतं. त्यामुळे यांनी भ्रष्टाचारावर बोलू नये. तू कधीही मुख्यमंत्री होऊ शकणार नाही. प्रशासन नाही, कायदा माहीत नाही, काय होणार हा मुख्यमंत्री?
हेडलाईन म्हणजे काय म्हणतात ते संजय राऊत, शिवद्रोही मिंदे सरकारला जोड्याने फोडून काढले. जोड्याने फोडून काढतात मला माहित नाही, चाबकाने फोडून काढतात. कधी प्रत्यय आणून का दाखवायला पाहिजे ना, असा प्रत्यय असतो, कसं चाबकाने फोडतात. योद्धे अनवाणी उतरले आंदोलनात, शहात्तर त्र्याऐंशी योद्धे. काय कोणाबद्दल शब्द वाट, बिचारे कसे चालले असतील हो आंदोलनात. आदल्या दोन तीन दिवसात आपण महाराजांनी मी बोललो होतो. आता शरद पवार या वयातही महाराष्ट्र शांत सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्नशील नाही. आजही लावणलावी करतायत, जाती जातीमुळे ते निर्माण व्हावं. चार वेळा मुख्यमंत्री असताना, केंद्रात मुख्यमंत्री असताना त्यांनी रिझर्वेशनची टक्केवारी नाही वाढवली, अबाव फिफ्टी टू पर्सेंटच्या पुढे नाही गेले, मागणी केली. आत्ता करतायत, म्हणतात आत्ता काही या राज्य सरकारने जावं आणि बावन्न टक्क्याच्या पुढे वाढून घ्यावं. चार वेळा मुख्यमंत्री होते, मराठा मुख्यमंत्री होते, का नाही केलं? ही भांडणं तुम्हाला अभिप्रेत आहे, तुम्ही चालत येता आणि पेटवता लोकांची मनं.
का नाही शांततेचा एखादा मोर्चा काढला की महाराष्ट्र शांत व्हा, जातीचं राजकारण नको, पुतळा पडला चला आपण एकत्र होऊन यापेक्षा चांगला देखणा पुतळा तयार करूया, बोलला असता तुमची कीर्ती वाढली असती हो. शरद पवार तुमची प्रत्येक कृती संशयास्पद आहे. छत्रपतींचा हा महाराष्ट्र लोक कल्याणकारी बनावा हे ध्यानी मणी पवारांच्या असायला हवं. आमच्यासारख्यांना सांगायला नाही, थांबा, वाद नको, बसूया आपण, चला पुतळा परत बसूया, मी तुम्हाला चांगला आर्टिस्ट देतो, माझ्या ओळखीचा जुना जाण, बोला ना, कोण नाही म्हणणार आहे. पण पेट्रोल टाकूनच ठेवायचं आणि काडी घेऊन फिरायचं याला कोण म्हणणार ना? या महाराष्ट्रात स्थान नाही. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण, उद्धव ठाकरे, काँग्रेस, शरद पवार, काय वाटत नाही? दुसऱ्याने तर सोडले हो, पत्रकार कोण आहे तो. उद्धव तुझी लायकी नाही रे देशाच्या पंतप्रधानबद्दल बोलण्याची, लायकी नाही. तुझ्यासारखा भ्रष्ट माणूस मी जो पाहिलाय आतापर्यंत तुझ्या लहानपणापासून. अरे तू मला एक काम सांगितलं, मी त्या माणसाला फोन केला किंवा उद्धवचं काम आहे करा, हे काम एवढं सांगायला या माणसाने तीन लाख रुपये घेतले होते. पुण्याचे बिल्डर आणि ते शरद पवारचे पार्टनर, तो उद्धवकडे गेले, माझी ओळख नव्हती की राणेसाहेबांची ओळख होती, तुम्ही जरा सांगा. मिलिंद नार्वेकरनी पैसे आमच्या रवी शेंडगेकडून घेतले तीन लाख रुपये, फोन करायचे. काय रवी पण कुठेतरी असेल इथे, आहे का रे? असेल तर बोलाव जाता जाता हात. काय एवढं बरं. कोरोनामध्ये कोरोनामध्ये औषधाचा टेंडर आला, ज्याची आता चौकशी चालू आहे, पंधरा टक्के पैसे घेतले, पंधरा. आदित्य ठाकरेंनी. भ्रष्टाचार या विषयावर उद्धव ठाकरेंनी बोलू नये. नारायण राणे असो, eknathshinde असो, शिवसेनेचे, शिवसेना नसलेले आणि आता मंत्री असलेले अनेक जण आहेत, ते एकच काम करत होते, मातोश्रीवर पैसे पोचवायचं. पैसे हाताने दिले आहेत, तुझी रसीद कधीच दिली नाही उद्धव ठाकरेंनी. हा बोलतोय भ्रष्टाचार आणि मोदींवर बोलतोस तू. अरे जनाची नाही मनाची तरी. तू कधीच मुख्यमंत्री होऊ शकणार नाही रे, कधीच होऊ शकणार नाही. तुला वैचारिकता नाही, कुठल्या विषयाचा प्रशासनाचं नॉलेज नाही, कायदा कसा हाताळतात तुला एक टक्का पण त्याचं नॉलेज नाही, ना ना बजेटचं कस काय म्हणून मुख्यमंत्री.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.